तर अं, मित्रांनो, आम्ही चाललोय आता मित्राला गाय आणाय. तर दोघ जण, आम्ही तिघ जण चाललोय गाडीवर. तुम्ही पाहू शकता, असाच कंटिन्यू ब्लॉग बघा. मित्रांनो, आता घरापाशी आलेलो आहे. तर आपल्याला गाय न्यायची बघा मित्राला. हा का मित्रांनो, पहिला गाय साधी गाय तुम्ही पाहू शकता. ही न्यायची आता मित्राला. हा एक मित्र सोडतो इकडं, थोडीशी उड्या मारते, दावा सोडायला चाललंय. कशी आहे मित्रांनो बघा.
भेटत की दाव.
आणि पहिला रोय त्याच्यामुळे खटका बसते बसते ती
हे खटका बसेल का ते?
बसते बस.
खटका दावा आणले जर. हा काढ किती, हा तसं काढ.
विशाल बाईंनी काय धरली हो.
याला दाख.
ए यार, फटायला
मोर तर सोडलं ना येड्या, चेष्टाच करत.
तर मी मागे चालू का मग?
मागे चाल तू, मागे चाल की तू तू
जाऊ दे, जाऊ दे.
का दाव.
मागे जा, मागे चाल.
ऐक, ए इकडे बघ, ऐक, दोन्ही बी दाव माग धरा, तिला बुजवू नका, माग चाला दोघं.
हा मित्रांनो, बघा ती सगळ्यात शेवटचा आहे का नाही गडी, तो का ती पाठीमागचा त्याचा ते त्याला गाय आणली आणि आमच्या दोघांना धरा लावली बघा. हा का, आणि ती नुसतं <laughs> धरते बघा. गाय आणली, म्हणला पुढल्या वर्षी आपलं होईल खोंडे बीक झालं तर तेवढंच पळवायला मैदानामध्ये बघा. हा का, आणि मित्रांनो पहिला रे आणि म्हणजे आणि हा का, साधं आहे चालवली आता त्याच्या घरी. तर चला.